मोरया ये बाप्पा मोरया, मोठी मोर मंगलमूर्ती मोरया.
ज्या दिवसाची आपण खूप आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस आलेला आहे, तो म्हणजे गणेश चतुर्थीचा, गणपती बाप्पाच्या आगमनाचा. आम्ही गेलो होतो गणपती बाप्पा बघायला आणि तिथे इतके खूप सुंदर सुंदर गणपती होते ना की त्यांचे असे आकर्षक मनमोहक रूप बघून मी बघतच राहिले की किती सुंदर आहे, किती म्हणजे असं असं प्रसन्न त्यांना बघून इतकं प्रसन्न वाटायचं. खूप सुंदर असे गणपतीचे रूप बघायला भेटत होते आणि त्यांना म्हणजे खूप कन्फ्युजन होत होतं कोणता गणपती बाप्पा घ्यायचा आणि मी फक्त बघतच होते प्रत्येकाचे कसा लूक आहे, कसं डेकोरेट केलेलं आहे त्यांना, असंच बघत होते. आणि असं खूप छान म्हणजे प्रत्येक देवाच्या रूपामध्ये गणपती होता आणि खूप छान असे आकर्षक गणपती बाप्पा होते. गणपती बाप्पाचे रूप बघून असे मन भरतच नव्हते, सारखं त्यांना बघावंच वाटत होतं. इतके सुंदर सुंदर असे गणपती बाप्पा. हा हे गणपती बाप्पा एकदम कृष्णाच्या लुकमध्येच होते, खूप छान. नंतर आम्ही गणपती घेतला आणि काही कारणानिमित्त मला ते पूजा नाही करता आली त्याची, त्यामुळे सरस्वतीताईंनीच त्यांची पूजा केली. दोघांचे पाण्या पाय धुतले गणपती बाप्पाचे पण आणि त्यांना औक्षण पण करायचं होतं. बघा की बघू तर खूप मृगमय खूप एक्सायटेड होता आणि इशू पण सोबत होती. त्यांनी पूजा वगैरे केली आणि असं कसं तरी बघत होता आणि सारखा बोलत होता, चला पटकन घरामध्ये. मृगनयला खूप घाई झाली होती आतमध्ये जाण्याची. त्याच्यानंतर मग त्यांनी सर्व पूजा वगैरे केली आणि त्यांना सांगितलं की आता देवबाप्पाचे कापड काढा, देवबाप्पाला पण बघायचे आम्हाला कसे देवबाप्पा आहे. आणि त्यांचं ते काम चालूच होतं. त्यांनी गणपती बाप्पाची आणि दोघांची आरती केली आणि आता फायनली गणपती बाप्पाचं लुक बघायला भेटले. बघा किती सुंदर असा गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पा बघूनच आनंद होतोय आणि गणपती बाप्पाच्या येण्याने सगळे काही जे काही संकट वगैरे आहे आमचे, काही प्रॉब्लेम आहे सगळ्या दूर होतील, एवढीच विनंती आहे गणपती बाप्पाला, बाकी काही मागणी नको. त्याच्यानंतर मग गणपती बाप्पाची स्थापना केली.
हे बघा असे गणपती बाप्पाचं डेकोरेशन मृगनयने आणि त्याच्या पप्पांनीच केलं. खूप सुंदर असं डेकोरेशन केलं आहे आणि गणपती बाप्पा पण खूप छान आहे. त्याच्यानंतर त्यांची आरती वगैरे केली गणपती बाप्पाची. मृगनय आणि त्याचे पप्पा आरती करत होते. त्याच्यानंतर हा आहे आमच्या अपार्टमेंटचा गणपती. हे सगळं ग्रुप मिळून गेलं होतं सगळे बाप्पा आणायला. हे आमचा बाप्पा किती सुंदर आहे असा मनमोहक. त्याच्यानंतर गणपती बाप्पाची आरती झाली. आणि हे बघा गणपती बाप्पाला आवडणारा पदार्थ मोदक, किती छान मोदक असे बघूनच तोंडाला पाणी येतं आहे. इतके सुंदर असे हे सगळे ग्रुप आमचा सगळे गणपती बाप्पा आणायला गेलो होतो. त्याच्यानंतर संध्याकाळी मुलांचा कार्यक्रम, खाली गेम वगैरे चालू होत्या. मृगनय पण तिथे गाणे लावलं का तो नाचतच असतो, कुठं पण गेला की त्याला नाचायला जास्त आवडतं. आणि आता हे एक बॉल बॉलचा गेम चालू होता. सगळ्यांनी एक सॉन्ग लावायचं आणि ज्याच्या हातामध्ये बॉल असेल आणि सॉन्ग बंद झालं की ते आऊट होणार होते. प्रत्येकजण धडपड करत होते, प्रत्येकाला जिंकायचं होतं. त्यामुळे कसे पटपट खेळत होते आणि त्यांचा खेळ बघूनच खूप आनंद होत होता. खूप सारं ते एन्जॉय करत होते. बघा कसे घाबरत आहे आऊट होण्यासाठी. प्रत्येकाला असं वाटतं की गाणंच बंद होऊ नये. आणि किती छान सगळे खेळत आहे. मृगनय पण तिकडं डान्स करतो आहे. इकडे प्रत्येकजण प्रत्येकजण कॉम्पिटिशनमध्येच आहे. सगळ्यांना जिंकायचं आहे. हे बघा किती छोटे, अगदी छोटे मुलांपासून सगळे खेळत आहे. आणि खूप सारं असं गणपतीच्या गणपती बाप्पा आल्यामुळे सगळ्यांना आनंद झाला आणि सगळ्यांचे दुःख दूर व्हावे एवढीच विनंती आहे बाप्पाला. सगळे असे हसत खेळतच राहावे आणि हे दिवस आहे असेच आनंदात जावो. आणि गणपती बाप्पा सगळ्यांच्या
तुम्हाला तिकडे.
अशा प्रकारे आज आमचा दिवस गेला आनंदामध्ये आणि बाकीचे दिवस पण तसेच जा.